उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही शुभकार्य घडत असतात. लग्न म्हणा, जावळ म्हणा, वासंती म्हणा आणि कोणते प्रसंग असतील, कार्य असतील ते होत असतात. आणि ह्या कार्यामध्ये जेवण हे खूप महत्त्वाचं असतं, कारण की ज्या ठिकाणी जेवण चांगलं त्या कार्यक्रम एक नंबर असं म्हणलं जातं. कुठलाही कार्यक्रम म्हटलं की जेवण पदार्थ किंवा रेसिपी आल्याच, मग त्या कार्यक्रमामध्ये छोटा असू दे किंवा मोठा असू दे, तिथलं जेवण चांगलं असलं की लोक खूप नावजत असतात त्या कार्यक्रमला. तो कार्यक्रम लग्नाचा असू दे, जावळाचा असू दे, वाशातली असू दे, नवरा नवरी कशी पण असू देत किंवा घर कसं असू दे किंवा लहान बाळ रडत असू दे, जेवण चांगलं असलं की कार्यक्रम चांगला झाला असं म्हटलं जातं. तर चला या जेवणामधील एक गोष्ट आपण करणार आहोत, अगदी पंक्तीतील वांग्याची भाजी असते ना तशीच, कारण की माझे वडील आहेत ते आचारी आणि ते बाहेर मोठे मोठे कार्यक्रमामध्ये जेवण करतात. तेथील आमटी आणि भाजी ह्याचं लांब लांबपर्यंत उदाहरण दिलं जातं की आमच्या बापूंची आमटी आणि भाजीचा नादच नाही करायचा. तर ही आमटी आणि भाजी पूर्ण ही तर व्हिडिओ दाखवला नाही, फक्त मी इथं भाजी केली आहे. तर मी माझ्या वडिलांना विचारलं, तुमच्या जी भाजी करता त्या भाजीमध्ये एकदम दाटसरपणा आणि ती वेगळी चव लागते, ती कशामुळे लागते? तर त्यांना व्यवस्थितरित्या मी रेसिपीची पूर्ण माहिती घेतली आणि नंतरच इथं भाजी केली आहे वांग्याची. ती वांग्याची असू दे, बटाट्याची भाजी असू दे किंवा भरलं वांगं असू दे, तिने एक वस्तू टाकतात, ती वस्तू तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळेच एकदम मस्त अशा भाज्या तयार होत्यात आणि ही वस्तू वापरून तुम्हीसुद्धा ही भाजी तयार करा, शंभर टक्के रिझल्ट येणार. आणि आल्यानंतर तुम्ही मला कमेंट केली पाहिजे, ताई खरंच लय जबरदस्त भाजी झालती बरं का. तर चला ही भाजी कशा प्रकारे केलती सुरुवात करूया. तर गॅसवर ठेवली आहे, गॅस चालू केला आहे, त्यावर ठेवायचा पॅन. तर ती कुठली गोष्ट महत्त्वाची ती तुम्हाला सांगते. चला पंक्तीत असू दे किंवा मोठ्या मोठ्या कार्यालयात असू दे, जी भाजी तयार होते ती भाजी आपण आज करणार आहोत सोनाली किचनमध्ये. तर इथं पॅनमध्ये घातलं आहे वाटे शेंगदाणे, चांगले काळपट होस्तर म्हणजे कुरकुरीत होस्तर भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर त्यामध्ये घालायचं दोन चमचे तीळ. म्हणजे ह्या दोन्ही वस्तू चांगल्या भाजून घ्यायच्या, ह्याच्यामुळं भाजी एकदम टेस्टी होते, खमंग लागते आणि त्याला दाटसरपणा येतो. तिळानं तुम्हाला माहीतच आहे दाटसरपणा येतो आणि घट्ट होते, रबरबीत होते. तर वांग्याची भाजी असते, बटाट्याची भाजी असते किंवा रस्सा भाजी जी असते त्यामध्ये हे मिश्रण घातलं जातं बरं का, त्यामुळेच भाजी चांगली टेस्टी लागते. तर इथं शेंगदाणे आणि तीळ चांगलं भाजल्यानंतर इथं शेगडीवर आपण कार्यक्रम चालू करून घेऊया वांग्याच्या भाजीचा. तर आपण वांग्याची भाजी करणार आहोत, त्यासाठी इथं तेलाचा जरा जास्त वापर करावा लागतो आणि तेल घातलं आहे, तेल चांगलं गरम होत आहे. तर इथं हे दोन इन्ग्रेडियंट्स आहेत, तीळ आणि शेंगदाणं, ते चांगलं बारीक करून घ्यायचं.
म्हणजे थोडंसं इथं तेल तापलं आहे, त्यामध्ये घाल्या मोहरी, जिरे आणि कढीपत्ता. तिन्ही गोष्टी तनतन उड्या मारायल्या तर ह्यामध्ये घालायचा कांदा. कांदा पण जास्त करपवायचा नाही, थोडासा कच्चा ठेवायचा, त्यामुळं भाजी छान टेस्टी लागते. ही सर्व रेसिपी माझ्या वडिलांची आहे. माझे वडील आहेत ते आचार्य आहेत आणि खूप उत्कृष्ट आचार्य आहेत. आचार्याची मुलगी आहे, त्यामुळे जरा जेवणाची आवड आहे मला. आणि इथं टमाटर घालून चांगलं परतलं आहे आणि घालायचं यामध्ये वांगी आणि त्यामध्ये घातलं होतं मीठ. मीठ कारण की वांगी पांढरी पडत नाहीत. वांगी चिरल्यानंतर त्या पाण्यामध्ये मीठ घालायचं म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. आणि हे आता कट करून घेतल्यात अशी चौकोन टाईपमध्ये वांगी, ज्यामध्ये पंक्तीमध्ये ज्या पद्धतीनं वांगी असतात कट केलेले त्याच पद्धतीनं ही कट करून घेतले आहे. कांदा घातला, टमाटर घातलं, दोन्हीही साहित्य चांगलं क थोडंसं परतून घ्यायचं आणि इथं ठेवले पाणी उकळायला बरं का. थोडंसं दाटसर अशी आपण भाजी करणार आहोत रबरबीत. त्यामध्ये घालायचं मीठ आणि मीठ घातले की ह्या चांगली वापरली जाते आणि ह्या भाज्या चांगल्या शिजल्या जातात. पाणी सुटते ह्या भाज्यांना, कांद्याला, टमाटरला आणि ह्या वांग्याला. ह्यामध्ये घालायची आता हळद आणि ते सुद्धा आता परतून घ्यायचं. तर इथं माझी मुलगी लागल्या लुडबुड करायला, तर मा वडिलांच्या पार्जीत मला गुण आला आहे, मला माझा गुण माझ्या मुलगीत जाणारच स्वयंपाक करण्याचा, तर त्या हे आहे बरोबरच आहे ते. तर थोडंसं मीठ घालून हळद घालून हे परतल्यानंतर थोडीशी वाफवून घ्यायची ही भाजी आणि वाफवल्यानंतर अनेकदा थोडंसं परतून घ्यायचं. आणि हे बघा त्यामध्ये घालायची ही लाल भडक घरगुती लाल तिखट. तर आमचं वडील जिथंही जेवण करायला गेलं की लाल काश्मीर मिरची किंवा ग कुठलीही भगवतीचा वापर न करता त्या घरातील चटणीचा वापर करतात, त्यामुळेच भाजी आमटी खूप छान टेस्टी लागते. आणि जास्त ह्यामध्ये मसाले वापरत नाहीत, कोणताही स्वयंपाक असू दे मसाल्यांचा जास्त वापर करत नाहीत, अगदी रेग्युलर असतं त्याच पद्धतीनंच करतात. कांदा टमाटर असेच किरकोळ गोष्टी वापरतात आणि नंतरच ते जेवण बनवतात. खूप छान टेस्टी होतं बरं का. तर इथं पाणी घालायचं आणि पाणी घालून थोडंसं हलवून घ्यायचं हे. आणि महत्त्वाची गोष्ट जी होतं दो त्यामुळे जी भाजी छान टेस्टी लागते ते आता घालून घ्या. ओम भट स्वाहा करायचं आहे त्या भाजीमध्ये आणि ह्यामुळंच ही भाजी छान टेस्टी होते. तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने भाजी तयार करा, तुम्हाला पण छान अनुभव येईल हे भाजी खाण्याचा. इतकी छान भाजी झालती की सकाळी उठून मला विचारत होते रात्री जरा राहिल्या काय भाजी, जरा दोन फोडी तर राहिल्यात का नाही वांग्याच्या, जणू मटण असल्यासारखं विचारायला लागली होती वांग्याची भाजी राहिल्या का. तर इतकी छान झालती भाजी. तर शेंगदाण्याचं कूट आणि तीळ जे बारीक करून घेतलं होतं ते घातले ह्यामध्ये आणि ते सुद्धा परतून घेतलं. आणि कसं डूब डूब लागले बघा उडायला ही भाजी. आणि ही भाजी इतकी छान टेस्टी झालती आणि ह्याचा घरभर असा वास सुटला त्या भाजीचा. गरमागरम चपाती केलती, गरमागरम भात, शेवग्याची आमटी आणि ही भाजी, आहा जेवणामध्ये आणि काय पाहिजे आपल्याला.
तर त्यावर घातली कोथिंबीर. तर नक्कीच ह्या पद्धतीने भाजी करा आणि केल्यानंतर तुम्हाला नक्कीच जाणवेल की हे आपल्या लग्नाच्या पंक्तीतील किंवा हॉलमध्ये ज्या पद्धतीने भाजी करतात त्याच पद्धतीने तयार होते. आणि ह्याची खात्री मी तुम्हाला देणार, कारण की विचारून आचार्यालाच विचारून ही भाजी तयार केली आहे मी. तर आपल्या सोनाली किचन तुम्हाला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला नक्कीच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा आपल्या सोनाली किचनचे व्हिडिओ. आणि अशा पद्धतीने नक्कीच भाजी करा आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.